घेतली काय विषय नाही. त्यानं कधी लात मारली का नाही का?
नाही. रोज
अजून आहेत का नाही?
मगाशी.
काल चिक्याला अर्धा पाऊण तास धुतो तुम्ही. ए आज नको, असू दे की स्वच्छ आजचे दिवस.
माझा चिकू ऐकतो, ते फिरून आलाच पाहिजे. धुयाला येईल पन्नास. माझ्या बाळाला धुयाचं, माझ्या बाळाला धुयाचं. चिकू तर माझं मॅचिंग झालंय. बस गाडी बस बस तिथं बस पिल्या. ये इथे इथे ये इथे इथे.
एवढा स्वच्छ धुतलाय त्याला घेऊन पण जाऊ वाटतं रानात.
मग रानात नाही ना आता तर काय स्वच्छतेचं त्याला व्यायाम त्याला वाईच करते मी ते. झोप सुद्धा येणार नाही त्याला नेलं नाही तर.
केस बघ कसे आहेत, गोल्डन गोल्डन.
असं वाटतच नाही का आपला चिकू गावठी म्हणजे ती कुठली पॉमेलियन जात कितवी तरी आहे.
होय
आता सू बघा पन्नास ठिकाणी करेल सोडलंय म्हणजे.
बिचाराला वाटणं झालं रानात. आठवड्याला धुवायचीच तू आता त्याला.
आठवड्याला मी नाही धुणार, आठवड्याला तुम्ही धुणार आहे. पोटात दुखायला लागले वाटत.
गावात कुठे गावात कसं येऊ तुम्ही नाही नेणार म्हणते तुला.
कळतंय हो अजून पण. मग अशी मी कावली चप्पल घेतल्यावर तोंडात चप्पल सोडली, बकेट चावायला लागले हो कावली. हो का असा शून्यात वर बघत बसलाय.
चल चल.
धरा की आयफोन नव्हे हा.
बघा ब्रह्माशेटची मस्ती बघा. आज ऊन पडलंय, सगळी बाहेर काढली ती. इकडे भाज्या बाहेर काढलाय, भाज्या टाप राहिल्या काढायची. आणि इकडे ही शेट. आणि आपलं ते खाद्य चालू केल्यापासून या साहेबात इतका फिटनेस आलाय आणि मी मस्ती करायला लागलाय. बसच आता धाव घेतल्या अडकून. थांब जरा रायबा बाया कसा गेलाय बांधून तर तिकडे मस्त झाला फिटनेस. आणि ही शेट बघ, बाबऱ्या शेट, बाबरे हे बाबरे. आज म्हटलं आज ऊन पडले, सगळी बाहेर काढायची मस्त. आज धुवून घेतो आतलं सगळं. हे काय बाबा ट्रॅक्टरचं काय ते ठेवणार मोडून. बाबऱ्यानं केलं तोंड इकडे. बापरे
आता स्पीड वाढवलं की पाण्यात.
हो, वाढवा येते की आपल्याला.
कुठं?
चालतं जावा हे करायचं, ती मोटर चालू करायची दुसरी.
हा, दुसरी मोठं चालू.
तर विषय असा आहे, आज जाणार होतो मैदानात बाबऱ्याला घेऊन आपण, आणि मैदान झालं कॅन्सल.
हो.
कालच आम्हाला फोन आला की मैदान कॅन्सल झाले. ते आता घेतले मैदान उद्या. आणि उद्या जर जाणार असलो तर मी काय तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करतोच. अजून काय आता फिक्स झालं नाही काय.
हा, ठीक आहे.
काल केलेली तयारी जायची मैदानात. आता उद्याचं बघा काय होतंय नियोजन बघून तुमच्याबरोबर शेअर करतोच.
हम्म. हो,
आता आज बाबऱ्याला, रायबाला, बाज्याला, ब्रह्माला ती बारकं आणल्यापासून धुतलेला नाही भद्रा, आज सगळी धुवून काढतो.
हो.
आता लवकरच ब्रह्मा शेट, बाबऱ्या शेट मैदानात दिसतील. रायबा शेट काय फेर काढणार, मग मैदानात दिसणार.
हम्म.
ब्रह्मा शेट लागला लय मस्ती करा. आपली गाडी आली की चालू मैदान, कारण गाडी दाजी म्हणलं सगळी काम करूनच देतो तुला.
हम्म. होय. हा.
तर भद्राचं झालेलं आहे आगमन. आमच्या घरात आणायचं बाई साबण व्हायचं नाही ते,
मग फोन लावा.
तोवर पाणी मारतो
स्पीड वाढवा की पाणी.
वाढवतो की आधी धुवून घेऊया गॅसनी बारीक पाण्यानं. तर नंतर चालू केलेलं आहे, सुरुवात केलेली आहे भद्रापासून, कारण की भद्राला आणल्यापासून धुतलेलाच नव्हता गारठील म्हणून. आज कडक ऊन पडले, कडक कडक उन्हात भद्रा शेटला धुवून घेतो. रे साहेबांनी जरा भिजवून घेतो म्हणजे चोळाय बरं. भद्राचा नंबर झाला की दुसरा बाबऱ्याचा, तिसरा रायबाचा, चौथा बाजीचा आणि पाचवा ब्रह्माचा. आणि मी आधी बारकी धुवून घेतो म्हणजे वाळतीली, गारटायची नाही. लागलंच जाण चालू देतो. डॉक्टरशी फोन करतो किती मिल द्यायचा, म्हणजे आपलं टॉनिक वगैरे चालू कराय बरं साहेबांनी. व्यापरे काल झाला चिक्या धुवून, आज ही घ्या सुट्टी not.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in Your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I
आत्ताशी एक मेंबर दोन झालेला आहे. आता झालाय कोण दोन भद्रा.
हा.
आता व्याज कसं
नाही ते अहो एवढं पाणी वैताग आला ती खाली काय पण वाईट गाणं झाली ती खाली.
ती मॅट काढून घेतली रे.
मॅट नाही काढली यांना जाणार ती. म्हणून म्हणलं राहू दे आपलं दोन टाकलं होतं.
त्याला उन्हात बांधलं का?
होय होय, मग कसं ते वाळलं पण आतलं.
चला शेठ, आता बाबरे मग राहील मध्ये बाबरे रे बाबा आपल्या ए इथं नाही, इथं ना दोन जाव्या बांधे बघा.
चालेल. कशाला?
इसमीला लावून
हा
ते तू धरून घेतो, काय विषय नाही. त्यानं कधी लात मारली का रे?
नाही.
नाही का ना? लगेच पाणी मारायला तुम्ही दाखवला मारा
पाया पाया मारायचं पाया.
पाय सुरुवात करा.
हा, म्हणजे कसं ते पोरगं मला सांगत नसतो बाबूराव फोन धुतलं आणि देवळात नेला आणि फोन धुतला.
ते मला वाटतं त्याने ते जरा गरम ह्यो नाही एवढा, याला काय पळवून आणलाय.
तसं नाही काय चांगला रोज पाच धुवायचं रोज.
हा अजून आहेत का नाही?
मगाशी विषय लागलं काय? लय बेकार लात घातली.
थांबा. हा तुझ्या हे ज्या आहे ह्याला काय केलं पण नाही मी माझ्या पण
हा. हा.
मगाशीच काय म्हणला आपण
लात अजून कधी मारली नाही. तो लात घातली.
हा दुखतोय ना आता दाखवाय पण नाही त्यांच्या गावात.
नंतर का
बाबा आम्ही काय तुझ्याजवळ याच का नाही ती तरी सांग एका भाषेत. हा? एवढं लाड लाड करून असं करतो होय, एवढं लाड करून सगळं असं करतोय ह्यो. तुला नाही मारत अजिबात.
काय मारत नाही पण आता हो.
लात दे. नाही नाही, ते मी होतं म्हणून लात मारले. तो मला भेटत नाही तर अजिबात.
घ्यायचं नाही पण.
त्यानं माझं भ्यास खाल्लेलं नाही, त्यामुळे ते तसं करते माझ्या अंगावर. आता बघ, मी तर असतो तर आता मला शिंगा अशी मारी केली असती बघ.
हम्म. डाय पडली तुमच्या चांगलं.
काय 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 पडलाय, काय चाललायस, काय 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 तुला तुझा भाऊ केलाय का, काय केलंय तुझा भाऊ? हा
पोरांचं चट करला होता.
फ्रेश आहे ना भैया?
थोडंसं आत बंद करतो.
तिथे ठीक आहे, कोण घ्या मुक्यात पाहिजे, मुक्यात पाहिजे लय म्हणजे इथं एक आडायची एवढं विठ्ठल
त्यातला हो विठ्ठल
पाण्याचं काय भारी दिसणार.
पिवळा. हां, पिवळा करायचा इथं काय ते भगवा कसला असतो आणि पांढऱ्यामध्ये विठ्ठल करायचा.
होय या पुढे
हां हां हां, नाटकं करायला नाही.
या या. त्याला आपण अजून जर कंट्रोलमध्ये राहिलो सोडायला
होय.
सोडायला राय पाहिजे
तर का सोडायचा नाही.
माहिती.
लय त्यांचे पैसे ते वर पिस्तूल चौथी बघा. पळाला केस राहिला, किती दिवसांनी राहिला माहिती आहे का? हलकं झालं का नाही?
बघ कसं बघतो माझ्याकडे पटकन मुस्लिम ना बाबा.
नाही नको. आतच बांधल्यावर उपटायचं.
काय चापायला जास्ती तुला खाऊ दे वय सोडू काळाय तापतोय लगेच.
काय काम
रायबात गेल्या आता रायबा शेटचा नंबर.
हो.
हॅलो हॅलो, हा हा होय होय, हा जरा कामात आहे का? पैसे नाही माझ्याकडे, कॅश आहे. अरे कॅश आहे म्हटलं कळतं का? शेडच नाही घरात आहे, बैल धुवायला लागलो. एक दोन बैल राहिली धुवायची, ती झाली की तो देतो पैसे तुला. अरे पैसे घरात आहे ती तर थांब जरा, दोन बैल राहिली फक्त, तिला नाही गावणार मग कशाला येणार काय शिराळा? या शेठ भैया, सगळी हाताळायची हे हे हाताळाय कसं वेगळं वाटतं का ना?
तर काय पाणी बंद झालं काय?
चालाय तिला पडलं
इकडे ये खायला लगेच चांगलं.
काय
लात
लात
लात लय बच्चाला निघते ना बच्चा आता त्याचा दात खाल्लो छकड्यात लात मारली तोंडावर गाड्या सगळं बच्चा झाली आवड ना आली.
जरा आतल्या साईडला असते का नाही? हा आलायस का का? अरे बशी काय होतंय गदड्या किती दिवस झालं धुतलेला नाही तुला?
हो
बास आठवड्याला.
बाय
होय. अरे असं चिखल लागला ना नक्की गाठी घेऊन चिखल काढत बसला नक्की
हां हां हां
तर फरक वाटला खाद्यात. असं त्या त्या खाद्याने तर झालं.
मध्ये आला स्वतः सुटला.
हा त्या खाद्याने ताकद तर वाढली
हां आणि ते पण चांगलंच होतं, तसं काय वाईट नव्हतं. तयार व्हायला खाद्य चांगलं होतं. बघ तुंब झाली ती.
कोणतं असं लावला शेप.
हा बाहेर टाकला काय तिच्या कागद बाहेर घेऊन जा.
हा
होय चालाय
त्याला काम करतोय ना
काय ते पाईप पाहिजे
बाबरे
कवडे मारून ते याला बाबा
काय बाबऱ्या कवड्याची माळ आहे की आपल्या जपून ठेवली
हां
त्याला आणली साहेबाची बाब्याला शिपडून घेऊ.
हां काय मोडलंय मग हां
हा आता हात घालून घेतले वडतो तरी वड सोड की सोड.
अरे बाबा
हो हो हो
लय दिवस झालं
सगळ्यात घाण झाला तर कोण झालं रे ब्रह्मा लय घाण झाला तो.
ब्रह्मा बाजारच घाण झालं.
हा.
अच्छा,
चला बघू.
जाऊ जाऊ दे.
नको.
हा, याला केला राहू द्या.
राहू दे आता घाल. ये.
चल वैर कुठं काय निघतीस, लय टाइम आहे अजून.
ती स्पीड वाढवा.
वाढू काय?
हो.
चला, पाण्याचं स्पीड वाढवायचं आहे आता. हाय, खालवर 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 करून तरी टेन्शन काय नाही भैया, काय फरक पडलं.
अजून नाही नाही, लय फुटाला फरक पडला एवढं. लय कमी आहे फूट पाणी.
चार हेल्पर झालं, चार खाली वर हजार तास चार हेल्पर काय गेली.
काय
आणि
हो. चला पण काही तोच की मध्ये होता. ते घासले की नाही म्हणून त्यांनी त्यानं घासले.
हा हा खालचं बरं
हो, बसा त्यानं घासलं.
लगा खराटला का काय लगा खराट तुम्हाला काय सांगू.
अरे गेलो.
तर आता सगळे आत घेतली रे आणि सगळं टकाटक झालेला आहे कार्यक्रम. आता मस्त खातील नाही, बसतील निवांत. ह्याची मस्ती बघा.
हा,
सर
गाडी वाट लावली.
पिल्ली होय, पंचवीस तीस असतील. चला वाईट आता घर, नंतर शिराळा. गाडीच का चेस नंबर ते मागितलाय, ते घेऊन यायचं आहे पिकअपचा. आता उद्या ह्याच नाही धुवायचं.
हम्म.
आणि बाबऱ्याला आणि ह्याला सॉरी ब्रह्माला आणि भाज्या तेवढा धुवायचा राहिलाय ते उद्या ह्याच्याबरोबर.
काल सकाळी पाऊस आला होता, नंतर दुपारी पाऊस थांबला, असाच मुसळधार होता आणि आता आणि होता तसा पाऊस चालू झालाय. आणि ह्यांनी गेले तर ऊसांची वजनं करायला, म्हणजे ऊसाचं बी न्यायला आलेत. आणि एकशे वीस का तीस मोळ्या आहेत. आणि वरनं टेरेसवरचं पाणी बघू शकताय केवढं मोठं यायला लागलंय. आणि पाऊस काय पावसाचं समजनाच झालंय. एवढा पाऊस कधी उघडायचा? पाणी बघा पाणी. आणि ही खुळं घरात बसायचं सोडून इथं बसल्या.
अगं जा की घरात स्वीटी. आणि ह्याला नेला नाही म्हणून रडत होता. रडत होतास ना नेलं नाही म्हणून? का नेला नाही सांग? घाण होशील रे बाळा. आता ही बाळ येऊन कुठे झोपणार? रूम मध्ये माझ्याजवळ. तुझं बकेट, अरे अरे तुझं बकेट, बाळाचं बकेट भिजलं. दिला आता जवळ. बस बकेटमध्ये. चांगलं सुकलं होतं सगळं होत होतं. याचा पाऊस पडला की सगळा पोर्च अंगण घाण. आता पावसानं जरासं थांबावं, म्हणजे आता जाईल हो पाऊस, उघडेल थोड्या वेळानं, पण तोवर सगळं पाणी पाणी करून टाकलं. म्हणजे ह्या टेरेसवरच्या पाण्यावरनंच समजतंय. तर चला पावसाबरोबर आजचा व्हिडिओ इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या Shrisha Nikam यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चीकू धन्यवाद.